नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ऑइल फ्री केळीच्या पानातील पॉपलेट करणार आहोत, ते सुद्धा स्टीम केलेलं. आजचा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दोन पापलेट आहे ती स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. त्याच्यावरती आपल्याला छोटा पाव चमचा हळद घालायची आणि चिमूटभर मीठ घालायचं आणि ह्याला चांगलं व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. व्यवस्थित असं चोळून झालं ना मीठ आणि हळद की ह्याला आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आणि याच्यासाठी लागणारा आपण मसाला तयार करणार आहोत. आज आपण स्टीम पापलेट करणार आहोत ऑइल फ्री. त्याच्यासाठी आपण मसाला तयार करणार आहोत. तर अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक सुपारी एवढी चिंच घेतलेली आहे. याच्याऐवजी तुम्ही कोकम घेऊन कोकमाचं पाणी घातलं ना तरी पण चालेल. एक त्रिफळ आहे, म्हणजे ह्याला कोकणामध्ये आमच्या चिरफळं बोलतात, मच्छीमध्ये खूप छान लागतं. आणि एक दहा काळी मिरचे दाणे, आठ ते नऊ लसणीच्या पाकळ्या, एक चमचा धणे, तीन चमचे घरचा लाल मसाला आणि अर्धा चमचा छोटावाला हळद. हे सर्व आपल्याला मिक्सरला एकदम बारीक असं पेस्ट करून घ्यायचे आहे. दोन तीन चमचे पाणी घालून याला मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आपला मसाला तयार झाला आहे. आपला मसाला पण तयार झालेला आहे आणि आपल्या मच्छीला पण दहा मिनिटं झालेली आहेत. त्याच्यावरती आपल्याला जेवढं लागेल ना तेवढं वा वाटण घालायचं, म्हणजे हा मसाला घालायचा आहे. कोथिंबीर आणि मसाल्याला लागेल एवढं मीठ घालायचं. तुम्ही हे मीठ आहे ते वाटताना घातलं ना तरी पण चालेल. मीठ आणि मसाला आहे तो चांगला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आणि नंतरच आपण मच्छीला चोळायचं आहे. मी इथं पापलेट घेतलेलं आहे, तुम्ही याच्याऐवजी सुरमईचे तुकडे घेतलेत किंवा बांगड्याचे तुकडे घेतलेत किंवा अख्खा बांगडा घेतलात तरी पण चालेल. हे असं चोळायचं चांगलं व्यवस्थित असं आणि एक दहा मिनटं परत आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे. इथे मी केळीचं पान घेतले, त्याला थोडंसं गरम करून घेतले, म्हणजे आपलं बांधताना ना फाटणार नाही. मच्छीला आपल्या आता पंधरा मिनटं झालेली आहेत. असं चांगला मसाला लावायचा आणि मसाला लावलेली बाजू आहे ना ती अशी आपल्याला खाली करायची आणि वरून पण मसाला लावायचा. जेवढा तुम्हाला मसाला पाहिजे ना तेवढा मसाला लावायचा. अशी दुसरीकडून दुमडायची आणि इकडून पण दुमडायची, अशी त्याची घडी घालायची किंवा पोटली बांधायची. धागा घ्यायचा आणि धाग्याने बांधायचं. जर धाग्याने नाही बांधलं ना अशी जरी ठेवलीत ना चाळणीवर तरी पण चालेल. अशी बांधून घ्यायची. याच पद्धतीने आपण दुसरं पापलेट आहे ते पण बांधणार आहोत. जाडावाला असा देठ असेल ना तर थोडासा त्यातलं काढायचा. असा मसाला लावलेला भाग आहे तो आपल्याला खाली करायचा आहे आणि वरून पण त्याला मसाला लावून घ्यायचा.
धाग्याने त्याला बांधून घ्यायचं. हे दुसरं पापलेट आहे ते पण चाळणीमध्ये ठेवून द्यायचं. इथे मी दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवले, त्याला पाण्याला चांगली उकळी आली, त्याच्यावरती आपली चाळण ठेवायची. तुम्ही हे इडली पात्रामध्ये पण लावू शकता. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि एक दहा ते बारा मिनिटं याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. एक दहा मिनिटं आपल्या मच्छीला झालेली आहेत, तिला आपण ना पलटी करणार आहोत. या साईडने पण शिजू द्यायची. जर तुमची मोठी जाडी मच्छी असेल ना तशी दुसरीकडून त्यांना वाफवून घ्यायची. त्याच्यावरती परत झाकण ठेवायचं आणि एक सात ते आठ मिनिटं ह्या साईडने पण आपण वाफवून घ्यायची. एक सतरा ते अठरा मिनिटं ही मच्छी आहे ती मी वाफवून घेतलेली आहे. गॅस बंद करायचा. तिला आपण काढून घ्यायची. बघू शकता तुम्ही, गरमागरम आपला मसाला पापलेट तयार आहे. आजचं जर तुम्हाला हे ऑइल फ्री स्टीम केलेलं पापलेट आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. बघू शकता तुम्ही, मस्त असं शिजलं पण आहे. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.